हा एअरपोर्टला बघा, हा कार्यकर्ता आहे, मोबाईलने फोटो काढतोय. काय नाव आहे तुमचं? नाव काय नाव? हा, माऊली का? पूर्ण नाव सांगा पूर्ण. माऊली काय? पूर्ण नाव सांग ना, बोल ना इथे व्हिडिओ मध्ये.
तुला टाकलं काय फोटो?
तुला नाही, तू कस काय गाडीवर फोटो काढायला लागला परमिट? तू एका बी कुठल्या बी परमिटवर काढ.
टाकत नाही रे दादा.
हा?
मजाक आहे काही?
दाखव फोटो, फोटो काढलेला दाखव चल याच्यात. दाखव चल. तुला कस काय परमिशन दाखव चल.
दादा, एक ऐक ना, मी काढलो, मी काय टाकलं काय तुला?
टाकलं. तू काय म्हणलं, ग्रुपला टाकले की फाईन पडतं? दाखव चल.
दादा, मी डिलीट टाकतोय.
दाखव. नाही नाही, तू काय बोलला का ग्रुपला टाकतो म्हणून बोलला का नाही आता? दाखव ना.
माझ्या गाडीचा काढलाय.
हे आहे का?
मग माझ्या गाडीचा काढलाय.
हा, फोटो काढला. हा. दाखव कुठला कुठला ग्रुप आहे दाखव चल लवकर.
ग्रुप.
कुठल्या साहेबाला पाठवतो दाखव.
अरे दादा, क्लिअर आहे म्हणून टाकला.
क्लिअर राहिला नाही. तू आता काय बोलला, फाईन टाकतो ग्रुपला.
फाईन मी टाकायला मी कोण?
तू काय बोलला? हा.
अरे उगा मजा घेतलं.
उद्या मग मजा करायला इथं माणसं काय मजा करायला येतात का? दाखव कुठला ग्रुप आहे चल.
माझ्या गाडीचा.
सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ज्या पोलीस अधिकाऱ्यांना गाड्यांचा फाईन फाडण्याचा साधा अधिकार सुद्धा नाही, अशा गाड्यांची फाईन हा कॉन्स्टेबल फाडत आहे. कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांना आपल्या मोबाईलमध्ये गाडीचे फोटो काढून फाईन फाडण्याचा अधिकार नाही. पोलीस अधिकाऱ्यांना केवळ आणि केवळ ई चलान मशीनद्वारेच गाड्यांचा फाईन फाडता येतो आणि जो पोलीस अधिकारी असिस्टंट सब इन्स्पेक्टर म्हणजेच ASI किंवा त्याच्यावरील अधिकारी असेल त्यांनाच केवळ गाड्यांचा फाईन फाडण्याचा अधिकार आहे. अशा प्रकारे कोणत्याही हवालदाराला गाड्यांचे फाईन फाडण्याचा अधिकार नाही आणि त्यातल्या त्यात तर आपल्या खाजगी मोबाईलमध्ये फोटो काढून कारवाई करण्याचा कसलाही अधिकार नाही. हे असाच काही प्रकार या व्हिडिओतून दिसून येत आहे. या दोन तरुणांनी या हवालदाराला जाब विचारल्यानंतर मी कसलाही चलान काढत नाही, तुमच्यासोबत मस्करी करतोय असं बोलून हा हवालदार आपले हात वर करताना दिसत आहे. या हवालदाराच्या मोबाईलमध्ये अनेक गाड्यांचे फोटो काढलेले होते, त्यामुळे त्याच्यावर वाहतूक पोलीस प्रोटोकॉलचा भंग केल्यामुळे त्याच्यावर कारवाई देखील होऊ शकते. या अशा प्रकारे अनेक अधिकारी आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करून गोरगरीब जनतेला लुटण्याचा प्रयत्न करतात. या दोन तरुणांनी जर या कॉन्स्टेबलला विरोध केला नसता तर त्यांना देखील कारवाईची मोठी रक्कम भरावी लागली असती. या तरुणांनी जाब विचारल्यानंतर मात्र या अधिकाऱ्याची चांगलीच गफलत झाल्याचे दिसून येत आहे. तुम्हाला अशा भ्रष्ट आणि आपल्या अधिकाऱ्यांचा गैरवापर करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.